Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
पुणे महानगरपालिकेचे जलशुद्धीकरण प्रकल्प वडगाव बुद्रुक भागात असताना अपुऱ्या पाणी टंचाईमुळे नागरिक संतप्त झाले. माजी नगरसेवक हरिदासजी चरवड यांच्या नेतृत्वाखाली वडगाव जिल्हा शुद्धीकरण प्रकल्पास टाळे लावा आंदोलन शुक्रवारी होणार होते. खडबडलेल्या पालिका प्रशासनाने आंदोलन होण्याच्या अगोदरच माजी नगरसेवक हरिदास चरवड यांच्या जनसंपर्क कार्यालयात बैठक घेऊन पंधरा दिवसात अपुऱ्या पाणीपुरवठ्याच्या संदर्भात निर्णय घेतला जाईल असे लेखी आश्वासन दिले. लेखी आश्वासनानंतर चरवड यांनी आंदोलन स्थगित करत असल्याची घोषणा केली. मात्र दिलेल्या मुदतीमध्ये जर कार्यवाही झाली नाही तर महापालिकेवर धडक मोर्चा काढण्यात येईल असा इशाराही माननीय नगरसेवक हरिदास चरवड यांनी दिला आहे. आजच्या बैठकीला पाणीपुरवठा विभागाचे अभियंता बोरसे साहेब, कनिष्ठ अभियंता भाविका ठाकूर मॅडम, नामदेव करपे, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश कोल्हापूरकर, संग्राम पवार, पंकज फुले, नानासाहेब चरेकर, अश्विनी मुळे, मुकुट पासलकर आदीसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माननीय चरवड साहेब यांच्या पाणी पुरवठ्याच्या तक्रारीच्या अनुषंगाने जागा पाहणी आम्ही केलेली आहे आणि यापुढेही नागरिकांच्या तक्रारी संपूर्ण या पंधरा दिवसापर्यंत सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे.
कोणत्या विषयावर चर्चा झाली आजच्या मीटिंग?
यामध्ये अं, जाधवनगर पर्टिक्युलरली जे काही चढाचे भाग आहेत तर त्यामध्ये काय कमी प्रेशर किंवा पाण्याच्या टायमिंगचे विषय आहेत. पाण्याच्या टायमिंग तर सगळ्यांचा चेंज म्हणजे त्यांच्या पद्धतीने, नागरिकांच्या पद्धतीने चेंज करणे शक्य नाही, परंतु जे आम्ही शेड्यूल करतोय त्यामध्ये बऱ्यापैकी नागरिकांचा सर्व पाणी पुरवठा सुरळीत अ, करण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
नमस्कार, मी हरदा चरवड सरांच्याकडनं ऑफिसमधनं बोलते आहे. आमच्या रेणुका नगरीच्या हायवेच्या आणि अ, जाधवनगरच्या सगळ्या महिलांच्या तर्फे माझा असा अ, ठाकूर मॅडमला अशी विनंती आहे की आम्हाला जी वेळ हवी आहे सकाळची, ती सकाळची वेळ आम्हाला पाण्यासाठी मिळावी. जी दुपारचा टायमिंग आहे तो नसावा आणि पाणी आम्हाला पूर्ण महिलांना प्रेशरनी मिळावं, ही मला कॉर्पोरेशनच्या पूर्ण सगळ्या अधिकाऱ्यांना आणि आमच्या ठाकूर मॅडमला विनंती करते मी आणि त्यांनी अ, आम्हाला लवकरात लवकर पाणी व्यवस्थित द्यावं ही विनंती करते.
कधीपासून ही समस्या?
अ, ही समस्या
एक दोन महिने झालं चालू झाली ही समस्या. आणि सणावाराला कसं होतं की पाणी कमी असल्यामुळे सणाचा पण प्रॉब्लेम होतो ना, त्याच्यामुळे पाणी येतं पंधरा मिनिटं थांबून पर परत पंधरा वीस मिनिटांनी पाणी येतं. तर प्रेशर आणि टायमिंग हे मेंटेन झालं तर आम्हाला व्यवस्थित.
मी रेणुकानगरी डे मध्ये राहतो. पाण्याचा प्रॉब्लेम काही महिने चालू आहे. पाण्याचा प्रॉब्लेम म्हणजे महत्वाचा मुद्दा टायमिंगचा मुद्दा आहे. सकाळचं जे आमचं साडेसात ते पावणे आठचं टायमिंग होतं ते आता नऊ साडेनऊ पर्यंत गेलेलं आहे. पाण्याचा तुटवडा असं म्हणता येणार नाही, पण अं, वेळेमुळं बऱ्याच जणांना पाण्याचं गैरसोय होती, पाणी मिळत नाही. बहुतेक जण ऑफिसला गेल्या कारणानं बाकी महिला वर्गांना ते पाणी मिळत नाही. तो एक प्रॉब्लेम आहे. आणि सदर ए बी सी डी अशा आमच्या पाच विंग आहेत.
कधी साडेनऊ, कधी एक दीड. फोन केला की म्हणतात कामं चालू आहेत, काही चालू आहेत. मग काम एक दिवस चालतं किंवा दोन दिवस चालतं, पण हप्ता हप्ताभर कधी कधी असं चेंजिंग सारखं होत राहतं. आणि पाण्याचं प्रेशर कधी जास्त असतं, कधी कमी असतं. पाण्याचा खूप प्रॉब्लेम होतो. शेवटी लाईन असल्यामुळं पाणी एक तर पंधरा वीस मिनिटानंतर पाणी भरावं लागतं, कारण शेवट असल्यामुळं पाणी गढूळ येतं, सगळे पाईपातली घाण निघतीये, ती पंधरा वीस मिनिटं तिथं जातात. नंतर मग पाणी भरल्यानंतर ते पाणी तोपर्यंत बंद करतो कॉक, म्हणजे पूर्ण पाणी पूर्ण पाण्याचा साठा भेटत नाही. आणि मेन म्हणजे हरिभाऊ जे आहेत, हरिभाऊ चरवड नगरसेवक, भाऊंना बऱ्याच वेळा विषय सांगितला, भाऊने दोन तीन वेळा कंप्लीट सुद्धा केली, त्यांना सांगितलं सुद्धा, पण आज करतो, उद्या करतो, परवा करतो, असे त्यांच्यासारखी आश्वासनं चालू असतात. पण आता भाऊनी जे आंदोलनचा विषय टाकला, आज जी मिटिंग झाली त्याच्यामध्ये त्यांनी शब्द दिला की पंधरा तारखेपर्यंत, पुढच्या महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत आम्ही टोटली वडगाव बुद्रुकच्या ज्या समस्या आहेत पाण्याच्या, ज्या ज्या कंप्लेंट आल्या त्या सगळ्या कंप्लीट करून देऊ. ते जर का नाही झाल्या तर भाऊंनी सांगितलं आहे, हरिभाऊंनी, तर आम्ही शंभर टक्के आंदोलन करू म्हणजे करू, टाळा आंदोलन शंभर टक्के करू.
आपण पुणे महानगरपालिका पाणी पुरवठा विभागाला वडगाव बुद्रुकमध्ये गेले आठ नऊ महिने जो अनियमितपणा पाण्याच्या संदर्भामध्ये होता त्या संदर्भामध्ये आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. त्या अनुषंगाने पाणी पुरवठा विभागाचे पुणे महानगरपालिकेचे अभियंता आदरणीय बोरसे सर आणि कनिष्ठ अभियंता ठाकूर मॅडम या ठिकाणी संयुक्त बैठक झाली. वडगाव बुद्रुकमधील बरेचसे नागरिक त्या बैठकीला उपस्थित होते. वडगाव बुद्रुकमधील सर्वच परिसर, मग चरवड वस्ती असेल, जाधवनगर असेल, गावठाणाचा परिसर आहे, गोसावी वस्ती आहे, हायवेचा परिसर आहे किंवा वडगाव बुद्रुक लगत असतील, लगतचे काही परिसर असतील, सर्वच परिसरामध्ये पाण्याचा टायमिंग आणि प्रेशर या दोन्हींची अडचण होती. परंतु चर्चा अंती आदरणीय ठाकूर मॅडम आणि बोरसे सरांनी या सर्व समस्या ज्या आहेत टप्प्याटप्प्याने व्यवस्थित करण्याचा विश्वास या ठिकाणी दिलेला आहे. आणि येत्या पंधरा दिवसांमध्ये सर्व भाग जे आहेत ते सुरळीत पाण्याचा प्रेशर असेल किंवा वेळ असेल किंवा त्या भागामध्ये काय अडचणी असतील ते सोडवण्याचा प्रयत्न आम्ही करू अशा प्रकारचं आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळं उद्या होणारं जे आंदोलन आहे वडगाव बुद्रुक जलशुद्धीकरण प्रकल्पावरती टाळ्या ठोकायचं ठोको आंदोलन होतं, परंतु ते तात्पुरत्या स्वरूपामध्ये आमचा आमच्या अडचणी सोडवण्याच्या विश्वासावर या ठिकाणी आम्ही स्थगित केलेलं आहे. परंतु जर याबाबत जर काही कारवाई झाली नाही तर निश्चितपणे यापेक्षा जास्त उग्र आंदोलन आम्ही निश्चितपणे करणार आहोत. परंतु ती वेळ येऊ नये अशी विनंती निश्चितपणे पुणे महानगरपालिकेच्या सर्वच अधिकाऱ्यांना, मग खाते प्रमुख असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, यांना वेळोवेळी सांगून सुद्धा दुर्लक्ष केलं, परंतु यापुढे अशा प्रकारचं दुर्लक्ष होऊ नये अशा प्रकारची विनंती समस्त या भागातील नागरिक यांच्या वतीने मी करतो. धन्यवाद.
Aarambh Parv Pune, Laxman Sable.
Pune शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.